शंकराचा अवतार खंडोबाने सावला, महादेवाचा अवतार सोडला, म्हणजे खंडोबाचा अवतार धारण केला. मग पहिला अवतार कोणाचा होता बाबा? कोणाचा अवतार होता?
सांगायला पाहिजे. पहिला अवतार म्हणजे शंकराचा अवतार.
शंकराचा अवतार होता. कोणाचा अवतार होता खंडोबाचा? शंकराने धरिला अवतार, शंकरानं धरिला अवतार.
देव झाले मार्तंड मल्हार, शंकराने धरिला अवतार, देव झाले मार्तंड मल्हार.
हे शंकराने धरिला अवतार, देव झाले मार्तंड मल्हार. हे शंकराने धरिला अवतार, देव झाले मार्तंड मल्हार. हो हो, शंकरानं अवतार धरिला, महादेवाचा अवतार सोडला, नंदीचा घोडा केला. प्रधाना, नंदीचा घोडा केला, भस्माचा भंडार केला आणि खंडोबानी शुद्ध चंपा षष्टी दिवशी मार्गशीर्ष महिना, मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवानं अवतारात बदल केला, म्हणे मल्ल्याचा वध केला आणि भक्तांना सुखी केलं. शुद्ध चंपा षष्टी दिवशी अवतार दर्शी. शुद्ध चंपा षष्टी दिवशी अवतार दर्शी.
मनी मल्ल सवार करीते.
म्हणून देवानं शुद्ध चंपा दिवशी अवतार धारण केला. आणि म्हणजे असणाऱ्या पुशी पौर्णिमा आज देवाचं आणि माणसाचं लग्न कुठं त्या पाली गावात लावलं. ती कसं आणि मूळ देवाचं ठिकाण कुठं होतं? म्हणजे प्रधाना प्रधाना ओ या अशोकराव का देवाने विचार केला भगवंतानं.
काय चाललंय?
रमेश.
काय चाललंय?
चुली पुढं शेत जात का पाहतात का?
केला माझ्या खतार खंडेराव खडक फोडून घेतो ठाव, भक्ताला देतो म्हणजे नित्य अनुभव. मन देव कसा आहे? आधी होते पाल पेंबरी हो, आधी होते पाल पेंबरी गादी. आले गेले ते दुरी करे पाथरी, तिथं रमून गेले मल्हारी गादी. आले गेले ते दुरी करे पाथरी, तिथे रमून गेले मल्हारी गादी.
रमून गेले मल्हारी गादी, रमून गेले मल्हारी गादी.
आ माळसा बोले बाजूला गादी, माळसा बोले बाजूला गादी. देव तुझ्या ग महाली आला खरं सांग मला, देव हिंडत फिरत काय गेला गादी? हिंडत फिरत काय गेला गादी? पाण्यावानी सुकला सूर्य मानला, सई मल्हार कुणीकडे गेला गादी? अगं परराष्ट्र गेली झोपडारी आली, सई मल्हार कुणीकडे गेला गादी? माझा भोळा देव कुणीकडे गेला गादी? राष्ट्र गेली झोपडारी आली, सई मल्हार कुणीकडे गेला गादी? हो. देवानं विचार केला, इकडे म्हणजे बानूचा वेळ लागलं खंडोबाला बरं का मावशी.
त्यांच्या चालल्यात गप्पा.
परत गाठी बिठी नाही व्हायच्या का?
करायचे म्हणून करायचे.
केला देवाने विचार केला, म्हणजे मध्ये म्हणलं त्याचा वध केला, भक्तांना सुखी केलं म्हणून पाच नामाचं जागरण करायचं. भगवंताने विचार केला, इकडे म्हणजे निद्रग्रस्त असताना तिकडे एक धनगराची मुलगी बाणगंगा, बाणगंगा कुठे त्या म्हणजे रंगमहालात आली देवाच्या गाभाऱ्यात आणि गाभाऱ्यात येऊन देवाचं दर्शन घेतली आणि मुखावरचा शालू काढता क्षणी काय केलं त्या बानून? आव बानू गेली जेजुरीला आणि मोकळ्या मनानं, आव बानू गेली जेजुरीला मोकळ्या मनानं, अगं निजलग होता देव जागा केला बानून, निजलग होता देव जागा केला बानून, निजलग होता देव केला बानूला.
बानू गेली जेजुरीला मोकळ्या मनानं, बानू गेली जेजुरीला मोकळ्या मनानं. निद्रा होता देव जागा केला बानून, निद्रात होता देव जागा केला बानून, निद्रात होता देव जागा केला बानून.
प्रधाना, मला बानूच म्हणले वेळ लागलं.
बोला देवा. बर.
देवा म्हणजे प्रधाना रे प्रधाना प्रधाना.
हा, बोला देवा.
का प्रधाना?
बोला देवा.
म्हणजे बानू नार आली स्वप्नामध्ये.
बर, म्हणजे बानू तुमच्या स्वप्नामध्ये आली.
अरे काय तिचं म्हणले असं स्वरूपवान होती ती बानू.
कसं होतं?
सूर्याला म्हणते उगू नको, चंद्राला म्हणते मावू नको.
म्हणजे एवढी स्वरूपान होती.
स्वरूपान सुंदर स्त्री होती.
हॅलो हॅलो. धनगरात बानूनार
वा.
लावून चंद्रात गोर स्वप्नात आली ग, आणि बानू माझ्या स्वप्नात आली ग, हे बानू माझ्या स्वप्नात आली ग, बानू माझ्या स्वप्नात आली ग.
बानू माझ्या स्वप्नात आली ग, बानू माझ्या स्वप्नात आली ग, बानू माझ्या स्वप्नात आली ग. बानू माझ्या मनात ठसली ग, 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 बानू माझ्या मनात ठसली ग.
ब्रह्मदेवाची कन्या कमल कुमारी,
ब्रह्मदेवाची कन्या कमल कुमारी,
इंद्रदेवाची कन्या कमल कुमारी,
देवाची कन्या कमल कुमारी. जेजुरी गडाला गेली कड लावूनी,
गडाला गेली कड लावणी.
रामनाथ भंडारा
अंग झाले ओले चिंब, अंग झाले ओले चिंब.
आली ग. आणि बानू माझ्या मनात ठसली ग, बानू माझ्या मनात ठसली ग, बानू माझ्या मनात ठसली ग, बानू माझ्या मनात.
हो, देवानं विचार केला, कोण आलं देवाच्या स्वप्नामध्ये? कोण आलं ताई? आ? देव बाणूला वेडा झाला बर का. देव बाणूला वेडा केलं देवानं, वेडा झाला. देव वेडा माणसाला होतो का माणसं देवाला वेडे होते? तर मावशी, देव माणसाला येडा करतो का माणसं देवाला येडा करते? तर हा अलीकडे की थोडं झाली. हा.
माणसं देवाला येडे करते.
प्रधाना.
हा.
हा? हा?
का म्हणला देवा?
कोण येडे कोणाला करत? प्रधाना, प्रधाना, प्रधाना.
माणसं देवाला येडे करते.
हा.
माणसं देवाला येडे करते.
तो येडे केलं, तो कोणाला येडे केलं?
मी तुम्हाला तुला येडे करेल.
लाज वाटायला पाहिजे तुला, कुठलं बोलतोस?
महाराज, एक सांगा देवा, आतापर्यंत तुम्ही कुणाला वाटली का?
हा, पुढे घे. हा, काय लाज?
मला सांगा, एवढे बसले रमेश, तर कुणाला वाटली का रे?
हा, काय वाटली का
लाज?
लाज वाटली का? देवाने विचार केला, त्या भानूला वेडा झाला. देव स्वतः भक्तांना वेडा होतो, पण भक्ती तशी पाहिजे.
कशी?
नाही तर बघा कशा आशा पडल्या का. का अरे मनी नाही भाव, अरे मनी नाही भाव, देवाच्या पारूचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव हा बाजारचा भाजीपाला नाही रे, देव हा बाजारचा भाजीपाला नाही रे. आव मनी नाही भाव, देवा मला पाव, मनी नाही भाव, देव मला पाव, देवाच्या पावायचा नाही रे, देवा.